तर हॅलो गाईज, तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज आम्ही निघालेलो आहोत धरणावरती. आमच्या गावाला मेन पाणी पुरवठा करणारा जो झरा आहे तो आता उन्हाळा वाढल्यामुळे हळूहळू पाणी कमी होतं, त्यामुळं त्याला पर्यायी व्यवस्था म्हणून गावातच दुसऱ्या एका धरणावरून आम्ही पाणी आणत असतो. तर तिकडे आम्ही निघालेले आहोत. तर आता सोबत हे बघा पाठीमागं माझ्या, आणि हे पाठीमागं पण भरपूर जण आहेत, आठ दहा जण. तर आता पुढे कसं कसं काय आम्ही जात आहोत, काय काय काम करत आहोत ते सगळं दाखवीन. चला. तर हा आहे ना, हा तो पाट आहे जंगलातला आणलेला. मी याच्यावर आणखीन एक व्हिडिओ बघितली बनवलेली ऑलरेडी, पण तरीसुद्धा दाखवतो. आणि ही अशी वाट आहे, इकडे वरच्या साईडला सडा आहे पूर्ण, आणि ह्या जंगलातनं असं आणलेला आहे. हे बघा, आता अशी झाडं पडलेली असतात जिकडे इकडे, त्यातून हे करतात. त्या फणसावरती काय फणस वगैरे लागलेला नाही, नाही ना. चलो, तर हा कागद आहे, दादाकडे कागद आहे. तर तो कागद कशासाठी, कागद घालणार आणि दगडी वगैरे लावून पाणी अडवणार. आता माती वगैरे जास्त घालत बसणार नाही, त्यामुळे पाणी लगेच फुगणार शॉर्टकटमध्ये, असं आहे. तर त्याच्यासाठी आहे. आणि हा इकडे खाली पण शेती होती पहिली, आता काजू वगैरे लावलेले आहेत. तर हा बघा, हा असा पाट आहे. आणि पाणी ऑलरेडी ज्याला ना आणलेलं होतं, आणि आता आपण आहोत इथपर्यंत, पण पाणी बंद झाल्यावर तर पातेरा वगैरे साचल्या सगळं आणि पाणी सुद्धा बंद झालेलं आहे. बघा, असा जंगलात आणलेलं आहे पाणी पाटाला.
आता मला इंजिन लय
अरे अरे अरे, बरंच काय काय माकडाने या फाट्या वगैरे तोडलेल्या सगळ्या.
यशी माकडानी.
हे बघा, गाव सोडायला लागतंय माकडांच्या बाय. आता आम्ही इकडे राहतो.
ह्या वेली बघा काय कसल्या आहेत त्या जाड्या जाड्या, एक नंबर. अरे हे साप बघ किती आहे ते बघ. अरे इथून ना खाली कोणतरी जातंय हे ना.
महादेव महादेव जेवणाचं तयार झाला सांगितलं.
हा.
बघा बघा, डबल कोयतेवाला माणूस आलाय दाद्या. चलो, तर इकडे खालच्या साईडला आहे ना आता पाण्याचा आवाज असेल पर्याय. आणि हा पूल आहे बघा, नॅचरली पूल आहे. तर आपल्याला हे सगळं जंगलातच बघायला भेटतंय, नाही नाही.
नाही, नदीचं पाणी झालं.
आणि हे पहिले ज्यावेळेला आमच्याकडं उन्हाळी शेती करायची ना, त्यासाठी खास करून नारळी पोपीची झाडं असायची भरपूर. त्यावेळेला लोकांनी कायमस्वरूपी पाणी असायचं मे महिन्यापर्यंत, अगदी पाऊस पडेपर्यंत. आता थोडं कमी आलं आहे, त्यामुळे आता पाणी जास्ती कोण आणत नाही असं.
पण सगळं घेत नाही ना खाली, तोपर्यंत काय नाही.
तर बघा ही जमीन बघा कशी पूर्ण वरच्या साईडला ना पूर्ण डीप उतार आहे, आणि इकडे खाली पण जवळजवळ दीड दोनशे फूट उतार आहे.
एवढा होता ना.
हे बघा, ते बघा तिकडे पाणी असते बघा, ते बघा पाट केवढा आहे बघा साधारण. जर पा पूर्ण पाणी भरलं ना तर माझ्यासारखा माणूस वाहून जाईल, एवढं पाणी आहे. एक नंबर. हे बघा. तर मित्रांनो आता आम्ही आलोय ना, आणि ह्या ठिकाणी ना मधाचा पोळा आहे बघा, एवढं पोळा आहे बघा, एक नंबर जबरदस्त पोळा आहे. पण ना आता माशा उठल्यात, चला आता आम्ही निघतोय पटपट, थांबत नाही. चलो, पण मोठा आहे, मला वाटतं ते काळब्याचा प्रकार आहे तो. चलो, तर ह्याला चावली वाटते एक,
सगळं काढलं.
काढलंच ना?
तसंच आहे ना.
चावली याला. माशा आहे ना भरपूर उठल्या होत्या पटकन. चला तर सीन बघा मित्रांनो जंगलातून. तुमच्याकडे काय असं असेल तर आम्हाला सांगा नक्की कमेंट करून. आणि हे बघा हा खाली पर्याय पूर्ण. पाणी बघा किती भरपूर आहे ते. आमच्याकडे पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही, पाणी भरपूर आहे, फक्त ते व्यवस्थित आणावं लागतं असं हे पाटान. आणि सड्यावरचे झरे पण आहेत, ते पाणी तर काय हेच करावं लागत नाही, फक्त ते थोडंसं कमी होतं बस. हे बघा हम्म. आता जरा इथं चढ आहे. हे बघा पाटाला पाणी आहे ना, मागच्या वेळेला आणलं होतं, थोडं थोडं पाणी आहे, पूर्ण आटलेलं नाही. आणि ही कोंड बघा केवढी आहे ती, त्याच्यामध्ये मासे भरपूर भेटतील, कारण इकडे जास्त कोणाचा हस्तक्षेप नाही मानवी, असं काय जास्ती कोणी येत नाही. आणि पाणी कसं निळं निळं आहे बघा, एकदम हिरवं हिरवं नाही काय. असा सीन कुठं बघायला भेटतो काय आपल्याला? एक नंबर. चलो हा तो पर्याय. तर बघा हा काहीसा असा सीन आहे. इकडं पाणी, इकडून पाणी खाली जातं आणि हे समोर धरण आहे. तर आता तिकडे आम्ही कागद वगैरे लावणार, सगळे पोचलेले आहोत. या दोघांना ना मधमाशा चावल्या, त्यामुळे आता हे झालेलं आहे, सुजलं आहे त्यांचं. तर बघूया ही सगळी माती वगैरे काढून पाट साफ करत जायचं, पाणी चढवायचं, एवढं काम आहे आमचं.
पुढे पातेरा अडकलाय ना.
बघूया आता पुढे कसं काय होतं. चला आता काम करतो. तर हे बघा पाणी आता व्हायला लागलेलं आहे. हा आपला सिद्धू आहे आणि हा जो चर आहे ना, या चरामध्ये अशी वाळू साचलेली असते बघा, आणि त्यामुळं पाणी अडतं. ते सगळी वाळू काढली ना की बरंचसं पाणी चालू झालं आहे आता भरपूर. तो यश आहे, तने आहे, विनयाद आहे, दादे आहे, मंग्याक आहे आणि तो दादा आहे आपला. तर ते सगळं काम चाललेलं आहे. कागद तर आम्ही टाकणारच आहोत, पण त्याचबरोबर ही वाळू वगैरे काढली ना आता पाणी चांगलं जाईल, चांगलंच म्हणजे चांगलंच जाईल पाणी. तर हे बघा किती पाणी निघालंय बघा सध्या तरी.
माती वडून
आणि अजून आपलं कागद वगैरे घातलेला नाहीच आहे. त्या तोंडातली जर रेती काढली ना तर आता पाणी स्पीडने आणखीन वाढेल. बघा जबरदस्त पाण्याची आमच्याकडे काही कमी नाही. आणि हा पर्याय वाहतोय, हा पण बारमाही वाहणारा पर्याय पर्याय तुझं पाणी कधी आटत नाही. आमच्याकडे पाण्याचे जेवढे पण सोर्स आहेत ना, बारमाही वाहणारे असे त्या सगळे. तर आता बघूया, सगळे हत्यार आणलेले आहेत आम्ही, गमेल, टिकाव आहे, कोयत्या, कागद, चप्पल वगैरे सगळं. पण काय हे बघा जोरदार काम चालू आहे, जोरदार. हे पाणी बघा एक नंबर स्पीडने जाते ना पाणी.
तुम्ही बघताय तिथे व्हिडिओ.
इथं इथं जरा काढायला पाहिजे असं. हा इथं आहे अजून, इथं या भागात असं.
यशवी त्याला नाही बघते.
येणार, लोड येणार. रेतीच काढणं मेन आहे. ते रेती दरवर्षी भरते ती.
तर हा आहे ना, हा कागद असा लावणार आणि पाणी अडवून देणार तो बघा पूर्णपणे. आणि कागद बऱ्यापैकी लांब आहे ना रे, मस्तपैकी. त्याच्यावर मग आतून असे दगड वगैरे लावून पाणी अडवणार, माती वगैरे घालण्याची ते बरं पडतं. तर आता थोडीशी माती आणतात तिकडून, माती आणतात तिकडे, रेडीमेडच माती मिळाली बहुतेक. तर कागदाला आतमधून माती वगैरे टाकणार आता, त्यामुळे ना पाणी इकडे ना वाढलं आहे बरंच काही बघा, मस्तपैकी प्रवाह जास्त जरा वाढला आहे जोर पाण्याचा. इथली मी रेती काढतोय हे बघा. तरी बघा पाणी फुगलं आहे आता मस्तपैकी, पूर्ण बंद राहिलं आहे बघा. कागद टाकलेला आहे आणि फायनली हा रिझल्ट आहे, एवढं पाणी होते. हे बघा आता हे लास्ट आहे, आता खाली आम्ही साफ करत जाणार. आणि हे सगळे परत आपले हे बघा पाणी किती भरपूर आले पाणी. आता पातेरा आहे ना तो सगळा असा साचलेला असणार आहे पुढं, कारण बराच होता, तर तो आता आम्ही असा पुढं काढत जातोय. हे सगळे काढत बघा. चलो पाणी बघा असं मस्तपैकी आले, सरसरच आले पाणी, एक नंबर पाणी आले. मधमाशांबरोबर धावता धावता वाचताना कोयती हरवली आमची, तर ते आता शोधतोय आम्ही.
तर हे बघा आता सगळे निघालेले आहेत. जवळजवळ आता पावणे एक वाजायला आला आणि आम्ही पाणी बांधून आणून पाट साफ करेपर्यंत सगळं काम केलेलं आहे. आता घरी निघालो. चलो.